हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of PFMS. PFMSमध्ये P म्हणजे पब्लिक, F म्हणजे फायनान्शियल, M म्हणजे मॅनेजमेंट आणि S म्हणजे सिस्टम होत आहे. असे PFMSच्या full form the Public Financial Management System होत आहे. PFMS हे एक वेब आधारित ऑनलाईन सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन आहे, जे कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंट्स, खर्च विभाग, वित्त मंत्रालय, भारत सरकारद्वारे विकसित आणि लागू केले जाते. PFMSची सुरुवात 2009मध्ये भारत सरकारच्या सर्व योजना योजनांतर्गत जारी केलेल्या निधीचा मागोवा घेण्याच्या उद्देशाने आणि कार्यक्रमाचा अंमलबजावणीच्या सर्व स्तरावरील खर्चाचा रिअल टाइम रिपोर्टिंग करण्याच्या उद्देशाने झाली आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.